आले आणि त्याच्या अगोदर 3 वेळा केशर काकू या जिल्ह्याच्या खासदार होत्या. पण आमच्या ऊस तोड्यांनी इतका प्रामाणिकपणा दाखवला, इतका प्रामाणिकपणा दाखवला. आणि मी माझ्या आयुष्यातलं पहिलं मतदान केलं होतं त्यावेळेस, आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं मतदान मी म्हणजे बैलगाडीचं चाकच याच्यावर लावलं. चाकाशिवाय दुसऱ्याला प्रवेश नाही, चक्र. आणि सगळ्या लोकांनी एकामेकाला सांगितलं की नाही नाही आपल्याला असं असं करायचं. मुंडे साहेबांकडे त्या ठिकाणी गेली आणि ऊसतोड कामगारांचं नेतृत्व ज्यावेळेस पासून त्यांनी स्वीकारलं आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक मोठी जी 70% वाढ झाली. पण साहेब असताना आम्ही कधीही, आप्पांना माहिती आहे इथं स्टेजवरती 70% वाढ, पण मी चुकून सुद्धा कधीही मुंडे साहेबांच्या अगोदर संकुलातून बाहेर येऊन बोलायला लागले तर त्या बाई चुकीच्या पद्धतीने आम्ही ह्याच्यात काहीतरी करतोय प्रकार आम्ही त्यावेळेस कधी आमच्या आयुष्यामध्ये दाखवला नाही, विरोधी पक्षात असताना सुद्धा. का तर साहेब आम्हाला सांगायचे की बाबा राजकारण आपलं आपल्या जिल्ह्यापुरतं, स्टेजवरती उभा राहिल्यावर आपण एकमेकाला विरोधात बोल, आपल्या राजकारणाचे सगळे जोडे जे आहेत ते बाहेर सोडायचे आणि आपण बैठकीला आत जायचं, असं त्यांचा खाक्या होता. आणि आम्ही फायनल बैठकीला जाण्याच्या अगोदर तनातनी व्हायची, बोलाबोली व्हायची, संघटनांची साहेबांची बोलाबोली व्हायची. परंतु साहेब का सक्सेस होते ह्या सगळ्या प्रकारामध्ये, त्याचं एकमेव कारण एकच होतं की गोपीनाथराव मुंडे साहेब संघटनांनी सांगितल्याच्या पलीकडे कधीच निर्णय घेत नव्हते. निर्णय काय घ्यायचे ते आधी पराव तुमचं सगळ्यांचं काय म्हणणं आहे. आणि त्या 70% वाढीच्या वेळेस मी म्हणतो ना, बाचाबाची झाली, आमच्यातले आमच्यात बोलणं झालं, ते म्हणले नाही नाही हे 45%च्या पुढे सरकत नाही, मला सगळे जण मिळून जाऊ आणि त्यांना सांगून टाका अजिबात नाही, 70%च्या खाली जमतच नाही. हे बोलणं कुठं अलीकडच्या खोलीतलं, आणि तिथं मात्र भडाभड सगळे मुकादम बोलायचे. बाबासाहेब बांगर होते त्यावेळेस, व दगडोबा वनवे मुकादम, ही ज्येष्ठ मंडळी त्यावेळेसची असायची. आणि याच्यात खूप लोक आहेत, आम्ही जरी पदावरती असलो किंवा पुढे आलेलो असलो, आमच्यापेक्षा मुकादमकीच्या धंद्यामध्ये जे लोक पुढे आहेत हे लोक त्याच्या बाबतीत फार हुशार आहेत. फक्त आमचं एवढंच आहे, आता बोला म्हणले तरी बी पुढे येऊन कोणी बोला ना.
कोण बोललं? विश्वजित एक बोलला, हे पाहुणे एक दुसरे बोलले, आमच्यातले कोण आहे? मग सुरेश तात्या म्हणतात मला बोलायला येत नाही, बाबूरावांना बळच उभा केलं. आमचे आप्पा शेवटी बोलले, परंतु आमचे लोक आहे ना मांडी घालून बोलायला लय पक्के आणि हिशोबाला सुद्धा पक्के. 70% वाढ झालती त्यावेळेस त्या साखर संकुलाच्या ते जे उंच बांधलेलं तिथला जो शेड आहे त्या शेडच्या खाली दत्तोबा भांगे साहेब, मी आणि असला कॅल्क्युलेटर होता जुना, ते सुखदेव आप्पाच्या हातात, आणि अगोदरच सगळं गणित. तर पवार साहेब त्यांची बाजू त्या ठिकाणी घेतात म्हणून ते त्यांनीही त्यावेळेस नाही म्हणलं नाही, दिली. फक्त एक अपेक्षा व्यक्त केली. ते म्हणाले कोयता पुजायला लय लोक हे करायला लागले, ते बंद झालं पाहिजे. म्हणलं 100% बंद. आम्हाला म्हणायला का साहेब म्हणले बंद करणार का नाही? म्हणलं 100% बंद. पण कव्हा ज्या ऊस झाला की मग पुजायला आमचे लोक काही कमी करीत नाही. आणि मागच्या वर्षीपासून तर आम्हीच म्हणलं जे 80% हिशोब धरला 14% पासून आमच्या लोकांनी 14% वाढ प्लस 80% कसं पदरात पडल असं. मग काही काही गडे तर जास्त ऊस असल्यावर एकरावर बी माल मागायला लागला, इतक्या एकराला. काही जण त्या टनावर, काही जण ट्रॅक्टरवर, ट्रकवर, अशा सुद्धा वाडी आमच्या लोकांनी त्यावेळेस घेतल्या. पण काय करणार. पण एकंदरीत काय झालं, साखर संघाच्या पुढे भूमिका मांडत असताना सुद्धा आपल्या सगळ्या संघटना, दत्तोबाजी होते, पंत होते, सुरेश तात्या, सुखदेव आप्पा, गोरख दादा, संजय भाऊ तिडके असतील, हे संघटना आहेत अजून, सुशीलाताई आहेत, डॉक्टर कराड. परंतु त्या संघटना काय आहेत, त्या मूळ त्यांचा खालचा मुकादम बेस नाही, त्यांना माहिती नाही, काय नाही. पुण्याच्या बैठकीला ज्यावेळेस मी पहिल्यांदा गेलो, कारण अगोदरच्या बैठकीमध्ये असं म्हणलं होतं, सुखदेव आप्पा त्यांना म्हणाले होते की आम्ही काय भीक मागायला तुमच्या दारात आलेलो नाही, असं सुखदेव आप्पा म्हणले होते. आणि आम्ही चहा पित असताना कॅन्टीन मध्ये, आता इथं प्रवीण आहे, हे विकास आहे, बारकाले बारकाले मुलं सुद्धा होते. मी सगळ्या संघटनांना बाजूला घेतलं, म्हणलं बाबा आपल्यातल्या आपल्यात अवमेळ होऊन देऊ नका बर का. काय झालं, आता दुसरा कोणाचा काय फोन बिन घेऊ नका. तर हे सुद्धा लय वेळ झाला एका जागेवर बसली ती. मुळात आमची पंचायतच आहे, आम्ही एका जागेवर बसत नाही, एकामेकाला बोलत नाही, जस काही एकमेकाचा दुश्मन आहे. एखाद्याने काही एखादा कोयता जर पळलेला असला मग तर त्याच्याबरोबर आयुष्यभर बोलत नाही, तिरकाच एकदम डोळे वटारूनच बघतो. ही सुद्धा आमची फार मोठी अडचण त्या ठिकाणी आहे. दुसऱ्या बैठकीला गेलो, बाजूला बसलेला असताना एक संघटनेचा नेता मला हळूच म्हणतो, 18% पोत वाढ दिली तरी करून टाकू म्हणलं फायनल. यायचं शहाणा म्हणलं, हे मुकादम संघटनेचा नेता 18%तच उरकून घ्यायची तयारी, आणि बरोबर आत गेल्याच्या नंतर त्यांनी 18%च आकडा सांगितला. यायला म्हणलं हे 18% कस काय? आणि मग मी उठलो आणि त्याचं गणित सुखदेव आप्पा आम्ही केलं होतं की हे 508 रुपये तुम्ही हार्वेस्टरला द्यायला बघताय, 508 रुपये हार्वेस्टरला देणं परवडतंय, तर मग आमच्या ऊस तोड्यांना का नको? म्हणून आम्ही 55% वाढीची मागणी त्या ठिकाणी केली. 55% वाढीची मागणी ती जाणीवपूर्वक होती. आणि मग 55 म्हणले. आणि मग मी अगोदरच सांगितलं होतं की बाबा मी बरोबर बाजू मांडतो, तुम्ही ऐका. आणि मग माझी मागणी झाल्याच्या नंतर मग ते म्हणायला लागले, नाही नाही बरोबर आहे, 55%च मागणी केली पाहिजे. अरे म्हणलं माणसं, कारण हे आपण इथं बसलोय प्रातिनिधिक स्वरूपात, 100-200 लोक आहोत. हे 100-200 लोकांचा नाही, हा लाखो लोकांच्या संसाराचा प्रश्न आहे. जबाबदारीनं बोललं पाहिजे, उगाच बेजबाबदारपणे. जे लोक <clears throat> ज्यांना आमचा रेट काय माहित नाही, त्यांच्या जीवनातली पहाट अजून झालेली नाही, फक्त मुकादम सांगेल आणि चिठ्ठी देईल त्या मालकाच्या फडात जाऊन तिथं ऊस तोडायचा, पहाटे 3 वाजता उठायचं आणि दुसऱ्या दिवशी रात्री 11 वाजेपर्यंत जागं राहायचं. हे ज्या माणसाला माहिती आहे त्या अशा लाखो लोकांच्या संसाराचं आपण प्रतिनिधित्व करतो, याचं सुद्धा भान काही लोकांना राहत नाही, याचं वाईट वाटत नाही. फक्त आता सुखदेव आप्पांना मी विनंती करीन, आपणही बरेच जण आला, तालुक्यावरती एक 4-5 लोकांवरती जबाबदारी द्या आणि आपले सभासद वाढवण्याचा प्रयत्न करा.
पंतन ते असेल, भांगे सरकार, त्यांनी त्यांचे सभासद वाढवावे, त्यांचे सभासद वाढवावे तात्याने, आपण आपले सभासद वाढवावे. कारण साखर संघ बोलत असताना जाणीवपूर्वक जयंत पाटलांचं ते खोचक वाक्य होतं, परंतु ते वाक्य मला त्या दिवशी खूप लागलं की तुम्ही मुकादमांच्या याद्या द्या, तुमच्याकडे मुकादम किती आहेत असं त्यांना म्हणायचं, पण आम्ही याद्या देऊ शकलो नाही. तर आता माझं म्हणणं असं आहे की बाबा आप्पा तुम्ही जबाबदारी द्या, जास्त नको, 1-1 हजार रुपयेच वर्गणी ठेवू आपण आणि पावती पण त्याला रीतसर देऊ. 1000 रुपये काय जास्त नाही ना. तसं आता एवढं रेट वाढल्यावर माल लय मिळालाय, आम्ही तर तसा मागायला पाहिजे, पण तसं काय मागणार बिगणार नाही. ते पुढचं बघू आपण. 100-50 रुपये ते फार ऊस तोड्यापर्यंत सुद्धा वर्गणी आली पाहिजे, तो नंतरचा टप्पा करू आपण, बरं का. जास्त नको, ऊस तोड्याकडून 50 घ्यायचे, 25 रुपये घ्यायचे, काय जे ठरवायचे ते आपण ठरवू, पण ते प्रति ऊसतोड कामगाराकडनं आपण ती वर्गणी गोळा केली पाहिजे, त्याची जाणीव त्याला झाली पाहिजे की मी ऊसतोड कामगार आहे. आणि का वर्गणी गोळा करायची की ह्याच्या याद्या बी द्यायच्या आणि संघटनेला सुद्धा ऑडिटला खर्च आहे, पळाफार खर्च संघटनेमध्ये कसा ऍड होईल हे पाहिलं पाहिजे. म्हणजे कशासाठी, तर आता संपाचं एक चांगलं औषध यावेळेस सापडलं. आणि हे मी मागच्या वेळेस सुद्धा, मागच्या संपाच्या वेळेस सुद्धा म्हणत होतो, नाही असं असं करायचं, गोरखदादा म्हणले असं असं करायचं, त्यांनी तिकडं केलं, आम्ही इकडं केलं, पण त्याच्यात गुन्हे सर्वाधिक जास्त माझ्यावरच दाखल झाले कोरोनाच्या काळात. तो म्हणून कोरोनाच्या काळात 7-8 गुन्हे हे माझ्यावरती त्या ठिकाणी झाले. लेबर सोडवायला गेले म्हणून गुन्हा दाखल झाला, लेबर अडवलं म्हणून गुन्हा दाखल झाला. ते एक कोर्ट बी इतकं बी आम्हाला 8 दिवसालाच तारीख द्यायचं. मी आणि भाऊसाहेब, मी हजारे तर भाऊसाहेब गायब, भाऊसाहेबराव कारखान्यावर आले तर आम्ही गायब. असं करीत करीत मागून ते कोर्ट एवढं चिडलं, तुम्ही दोघं जर एकत्र नाही आले तर आता वॉरंट काढेल म्हणले, आणि तुम्हाला दोघाला 5-5 7-7 दिवस आत पाठवीन म्हणले डायरेक्ट 107 मध्ये. मग आम्ही जाऊन ॲफिडेविट दिलं, नाही नाही म्हणलं आम्ही भाऊसाहेब आंधळे मी दोघं बी हजर राहतो. आणि मग कोर्टाने सुनावणी घेतली आणि त्याच्यामध्ये आम्हाला मला वाटतं दोघांना निर्दोष मुक्तता आमच्या दोघांची केली. तर हे एक काम करावं आप्पा लवकरात लवकर. पुढं मत चांगलं कसं काय आहे सगळे भाव. आता आपण 200च लोक आहोत, पण आमचे मुकादम इतके चॅप्टर आहेत, इतके हुशार आहेत की आम्ही ह्याच्या पुण्याच्या बैठकीत काय बोलतो हे सुद्धा शेवटच्या मुकादमापर्यंत सगळ्याला माहित होत.
कस काय माहित होतं कळत नाही. मी तर कधी काय कोणाला म्हणलं नाही बाबा भाववाढीच्या आणि याच्या संदर्भात, पण लोक एवढे जागृत आहेत की शेवटच्या मुकादम सुद्धा म्हणतो नाही नाही तुम्ही हे बोलले बरं काय. मी म्हणलं तुला कसं काय माहित झालं? म्हणलं नाही नाही आम्हाला आलं, म्हणलं बरोबर माहित. म्हणजे शेवटपर्यंत लोकांपर्यंत हे जातं, हे खूप म्हणजे अलर्ट असण्याचं लक्षण आहे. फक्त आमचे लोक कामात जास्त असतात. की आता तर बैठक झालीच आप्पा, त्याच्यानंतर पंत. आपण काय करू, एक बैठक कारखाने बंद झाल्यावर एक बैठक आणि संपूर्ण जिल्ह्याची सगळ्या संघटना, आपल्या जसं एक 2-3 संघटना आहे, ह्या सगळ्यांना एकत्र बोलून सगळेजण एकत्र या. तुम्हाला ज्याचं वाटतंय त्याचं सभासद व्हा, पण सभासद व्हा, सभासद करा. हे सभासद आपल्याला करण्याची आवश्यकता. आणि 25 तारखेला मात्र आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांनी म्हणजे विश्वजितने आणि त्यांच्या सगळ्या टीमने मिळून, हे मालेगाव हे सगळे आणि आप्पांनी जवळजवळ 15-16 कारखाने आपल्या सगळे कारखानेच बंद करून टाकले. एकच दिवसासाठी बंद केले, पण बंद केले. आणि मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांची बैठक सुद्धा लागली होती 27 तारखेला. संघटनांना पत्र सुद्धा आले, म्हणले चला. तर मी एकनाथ शिंदे साहेबाकडे गेलतो, म्हणलं बैठक लावा साहेब, हे साखर कारखाना आम्हाला काय भाव द्याय ना, तुम्ही बैठक लावून टाका. संघटनांना ऑर्डर सुद्धा आले, पत्र समाज कल्याणकडून पत्र आलं, तुम्ही बैठकीला या. पण मला दत्तोबांची फोन आला किंवा असं असं झालंय, इकडे बी बैठक लागली. आणि नंतर मग ह्यांनी गडबड केली साखर कारखाना, आणि पटकेनी त्यांनी 27लाच बैठक ठेवली. मग मी म्हणलं असं करा आप्पा तुम्ही जा, मी काय त्या बैठकीला नव्हतो, परंतु हे 27% आणि 29% बोलणी त्या बैठकीमध्ये झाली आणि आपण तर 40% म्हणलो होतो. मग शेवटी आम्ही त्यांना म्हणलं आता काय काय लोक आहेत, त्यांना टीव्हीवरती जास्त बोलावं वाटतं, मीडियाच्या पुढे जास्त बोलावं लागतं, मग त्यांनी तिथंही बी राजकारण आणायचं, नाही नाही पंकजाताईंना येण्याची गरज नाही किंवा त्यांना बोलविण्याची गरज नाही, इथपर्यंतची भाषा हे लोक करतात. पण नंतर रट्टे खाल्ल्यावर पुन्हा सरळ होतात, असे बी काही लोक आहेत. तर मग शेवटच्या वेळेस स्वतः पंकजाताईंनी त्या ठिकाणी आम्हाला अगोदर साखर संघाने शिर्डीला या म्हणले, पण रात्रीच बदल झाला, म्हणजे शिर्डी नको. पवार साहेब म्हणले मीच हेलिकॉप्टरने तिथे येतो. म्हणलं बरं झालं, शिर्डीला जाण्यापेक्षा इकडे या. आणि मग तिथे गेलो आम्ही आणि जाऊन जे आहे तर ताईंनी अगोदर आमच्या सगळ्यांचं ऐकून घेतलं. आत गेल्या, बोलणी चालू केली तर ते 30% आणि 31%च्या पुढं काय सारखा ना साखर संघ. मग बाहेर आल्या परत मला गोरक्षदादा आणि श्रीमंतराव एवढेच होतो ना आतमध्ये. मग आम्हाला बोलवून घेतलं, म्हणलं काय करायचं फायनल, ते काय असं असं 31च्या पुढं मी एकटेच पडायला लागले म्हणले ते सगळेजण एका बाजूला. मग म्हणलं आम्हाला बोलवून घ्या आतमध्ये. ते म्हणले नको. मग म्हणलं 2 टक्क्याचं काय म्हणतात? नाही, ते म्हणाले आता 2% शक्य होत नाही. म्हणलं चला ताईसाहेब 1% करून टाका. आणि ह्याचं काय करायचं? म्हणलं टोटल 35% करून टाका. हो म्हणा. आपला आग्रह असा होता 35 + 2 असं सगळ्यांचा आग्रह होता. मग म्हणलं काय करायचं? म्हणलं करून टाका, आम्ही चाललो बाहेर. त्या पलीकडच्या रूममधून आम्ही तिघेजण बाहेर आलो. त्या परत आतमध्ये बैठकीला गेल्या आणि त्यांनी 34% ऊस तोडणी कामगारांना आणि 1% हा मुकादमांना अशी 35%ची भरीव वाढ केली. आणि आम्हाला आत बोलून त्यांनी डिक्लेअर सांगितलं. आज जाईपर्यंत सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं, परंतु एकटं मला माहीत होतं ना आणखी 2 लोकांना माहीत होतं. आम्ही काही जास्तीचं बोललो नाही, कारण डिक्लेअर होईपर्यंत उपयोग नाही. आणि मुंडे साहेब हे असंच करायचे, अगोदर आतमध्ये कबूल करायचे मग आम्हाला संघटनांना बोलून सांगायचे. एक आहे याच्यात सातत्य ठेवावं लागतंय, खूप अडचणी येत आहे. आणि 35% ही वाढ मला वाटतं भरीव स्वरूपाची वाढ झालेली आहे आत्ता. तरी बी आम्ही हळूच म्हणत होतो 3 वर्ष नाही 2च वर्षापूर्वी, बघू आता पुढं काय ते. पण सध्या वाईट दिवस आहेत ऊस तोडीवर. पण ह्या एकंदरीत कमी वाढी पळापळी याच्यात एक फार मोठं नुकसान झालंय की कुशल मजूर जो आपला बीड जिल्ह्यातला होता हा कुशल मजूरच कमी झालाय. जो 3.5 टन 4 टन ऊस तोडणारा माणूस होता ह्या मधल्या कालावधी.